भैया, मी पहिल्या कंपनीत होतो एका.
कुठे?
ऑरेंज, पुण्याला.
बर बर.
ऑरेंज मशीन टेक म्हणून कंपनी आहे, त्याच्यात होतो.
बर बर.
ते आता माझे पैसे अडकले तिथं, 5800 रुपये काहीतरी आहेत.
बर बर, 5800. तुमचं पूर्ण नाव?
कृष्णा दयानंद घुगे.
काय काय?
कृष्णा दयानंद घुगे.
कृष्णा दयानंद घुगे.
हां.
प्रॉपर कुठले?
किल्लारी.
बर बर. काय काय काम काय काम केले?
लातूर. लातूर जिल्हा. तर मी टावर क्रेनचे काम करत होतो.
बर बर.
तर काही इश्यूमुळं मी काम सोडले ते आता.
अच्छा अच्छा.
म्हणजे रूम वगैरे भेटत नव्हती मला. मी पहिले ज्या रूम मध्ये होतो ती रूम सोडली आहे.
बर बर.
म्हणजे आता ते रूम सोडल्यामुळे मला दुसरीकडे रूम भेटली नाही, म्हणून मी गावी आलो.
बर बर. मग मॅनेजर वगैरे बोलायचं ना पेमेंट द्या म्हणून.
म्हणलं सर मी, तर त्यांनी म्हणते तर मॅडमला बोला, मॅडमला फोन केला तर सरला बोला, असं करतात त्यांनी ते होतं.
बर बर. म्हणजे पेमेंट देत नाही का?
हम्म.
बरं चालतंय. नंबर आहे का?
हम्म.
नंबर आहे का त्यांचं?
आहे ना सर.
बरं बरं, सांगा नंबर.
एक मिनिट.
तुमचं नाव काय? कृष्णा ना?
हां, कृष्ण.
कृष्णा घुगे.
हां.
बर बर. नाव काय त्यांचं?
नितीन, नितीन सर म्हणून, नितीन घोडके.
नितीन
घोडके, घोडके.
घोडके.
हां.
नितीन घोडके. बरं, सांगा नंबर मला.
9022
90 22
88
88
87 26.
87 26.
26.
बरं बरं, चालतं. तुम्हाला कॉल बॅक करतो. हां.
ठीक.
हॅलो.
हॅलो.
हां, नितीन बोडके का?
हो.
नमस्कार दादा.
बोला.
विशाल गुजर बोलतोय. ते कृष्णा घुगे या मुलाचं काहीतरी पेमेंट आले ना तुमच्याकडं?
ते ऑफिसला माहीत असेल हो.
नाही नाही, काहीतरी मुलगा रडून रडून फोन केला होता, काहीतरी पेमेंट आलंय असं म्हणतोय.
घ्या की त्याला लाईनवर घ्या कृष्णाला. आहे का त्यांना जवळ आहे का बाजूला?
हॅलो.
हॅलो.
हां सर, लाईनवरती आहेत सर. हॅलो.
हॅलो.
कृष्णा.
हां, बोला की सर.
हा, काय अडचण आहे तुझी? त्यांना काय सांगितलं तू? मला काय बोलतो सांग आता पटकन, काय काय तुझं.
सर, मला कन्व्हिन्स पाहिजे, ते रूमचं डिपॉझिट भरायचं सर.
नाही, तुझं कन्व्हिन्स का थांबलाय मग?
सर मी काम सोडून गेले म्हणून थांबले ना सर. रूम नाही तर मी राहणार कुठं सर?
हा, मग काम सोडून गेलाय म्हणून थांबलाय ना.
हां.
तू कामावर आल्यानंतर तुझं पेमेंट होणार म्हणून सांगितलं ना कंपनीने तुला.
मग सर कामावर यायला रूम तर पाहिजे ना सर.
अरे कृष्णा, आता विषय कसा आहे माहिती आहे का, तुझं रूम होती नव्हती, पहिलं तू राहतच होता ना, पहिलं काम करत होता तेव्हा.
अहो सर राहत होतो पण तेवढं पेमेंट तेवढं मला भाडं भरणं जमतं का सांगा?
ऐक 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 कृष्णा, ऐक मी काय म्हणतो तुला. तुला अजून पण मी काय सांगितलं, तू उद्या कामावर ये, 4 दिवस काम कर, तुझं काय रिझाईन असेल रिझाईन टाक, करायचं नसेल करू नको.
हां.
तू
बरं
अहो सर.
ह्याला त्याला कॉल करून लावून.
ठीक आहे, ठीक आहे साहेब. मी काय म्हणतोय कृष्णा,
हो
हां.
तू तिथे जॉईनिंग हो, 4-5 दिवस भर.
हां.
ते काय रिझाईन असतील ते कंपनीचे रूल ते फॉलो कर. आणि सर तुम्ही पण काय पेमेंट असेल ते त्याचं देऊन टाका.
हो, त्याला त्याला माहिती आहे, त्याला आपण कधीच त्याचं पेमेंट होल्ड नाही. त्याला विचारा की त्याला आता काय, आता काम नाही करत, मला वाटतं 6 महिन्याच्या वर झालं तो काम
अहो
कसं आहे, गरीब मुले आहेत, हातावरचे पोट असते, कुठेतरी 5-50 भेटतील मग काम करत असतात.
सर मला
काय असेल त्यांचं क्लिअर करून टाका. कृष्णा तू पण जा तिथे. हां.
मला एक बोलायचं होतं.
हां बोल.
मला आता तिथं रूम नाही, मी राहणार कुठं?
बरं.
4-5 दिवस ठीक आहे, 4-5 दिवस यायला काय अडचण नाही.
रूम रूम मला सांग, रूम सरांनी दिली का तुला?
रूम सराची नव्हती, मी माझी पर्सनली केली होती.
बर. अच्छा.
म्हणजे मी आणि माझा मामा राहत होतो, पण मामाने बी सोडला
बर बर.
आणि आता एकट्याला रूम परवडत नाही सर. 6,500 रुपये भाडं आहे.
बर बर, 4.5 का? चालेल, ठीक आहे.
साडे
मला लोकेशन सांग, तुला मी रूम ॲडजस्ट करून देतो. आणि सर हॅलो, हा मुलगा येईल तिथे, काही विषय त्याचा क्लिअर करून टाका.
हो बोला. हो हो हो, त्याला सांगितलंय, त्याला काय अडचण नाही.
हां. बरं बरं. कृष्णा तू तिथे जा, मला लोकेशन सांग, रूमचं अरेंजमेंट करतो मी.
हो
हां.
ठीक.
हो.